yawal शहराच्या बाहेर अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गावर चोपडा रोडावर महाजन पेट्रोल पंपाच्या पुढे चालत्या दोन दुचाकीवर अचानक वृक्ष कोसळून पडले. या अपघातामध्ये तीन जण जखमी झाले. हा अपघात रविवारी सायंकाळी घडला. जखमींना तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले असून जखमींवर या ठिकाणी रविवार दिनांक अठ्ठावीस september रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत उपचार सुरू होते. यातील तिघांची प्रकृती स्थिर असून सुदैवाने या अपघातात प्राणहानी टळली आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरातून मार्गस्थ होणाऱ्या अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गावर शहराच्या बाहेर चोपडा रोडावर दुचाकीद्वारे मनुदेवी येथे दर्शनासाठी योगेश महादेव धुपे वय पस्तीस राहणार सोनाळा तालुका संग्रामपूर जिल्हा जळगाव जामोद हे जात होते. तर दुसऱ्या एका दुचाकीवर दीपक भुरू जमरे वय तेवीस व सीमा भुरू जमरे वय अठरा राहणार शिरवेल महादेव मध्य प्रदेश हे जात होते. दरम्यान रविवारी सायंकाळी अचानक चालत्या या दोन्ही दुचाकींवर झाड कोसळले. यामध्ये हे तिघे जखमी झाले. जखमींना शेख याकूब, शेख खालिद, अझर शेख, सकलेन शेख आदींनी yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले. रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे, अधिपरिचारिका माधुरी ठोके, विजय शिंदे आदींनी त्यांच्यावर उपचार सुरू केले असून तिघांची प्रकृती स्थिर आहे. सुदैवाने या अपघातात तिघांचे प्राण थोडक्यात वाचले आहे, मात्र तिघांना जबर दुखापत झाली आहे. yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या आयशा नगरच्या गेटजवळील अजिजिया हॉलमध्ये भव्य कपड्यांचा सेल लागला आहे. महिलांचे, मुलींचे, लहान मुलांचे आणि जेंट्सचे विविध प्रकारचे रेडीमेड ड्रेस या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. भव्य मोठा सेल या ठिकाणी असून वेगवेगळ्या प्रकारचे स्टायलिश कपडे या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. तेव्हा नक्की भेट द्या yawal शहरातील भुसावळ रोडवरील सद्गुरू ऑटोच्या जवळून जाणाऱ्या आयशा नगरकडील गेटजवळ असलेल्या अजिजिया हॉलमध्ये इरफान patel यांच्याकडून भव्य रेडीमेड कापडाचा सेल सुरू आहे.
shekhar patel पत्रकार को डाल वो उसके लेने तू उधर जाके बोलो। क्या हुआ? ये होती है।
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.